सर्व विद्यार्थी मित्रांचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल AdmissionWalaवरती आणि आपण चर्चा करणार आहोत ऑप्शन फॉर्मबाबत, कारण उद्यापासून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार आहात पहिल्या राऊंडसाठी. तर ऑप्शन फॉर्म काय आहे याची पूर्ण माहिती घेऊया. तसेच ऑप्शन फॉर्म भरताना जनरली विद्यार्थी काय चुका करतात, दरवर्षी मी व्हिडिओ बनवत असतो, बरेच जण बनवतात, तरीही विद्यार्थी चुका रिपीट करतात. आपण डिस्कशन करूया की कोणत्या चुका आपण टाळायला पाहिजे, ऑप्शन फॉर्म भरण्याची म्हणजे ऑप्शन फॉर्म भरण्यामागचा काय हेतू आहे याबाबत चर्चा करूया, म्हणजे तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं सोपं जाईल. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊया की ऑप्शन फॉर्म काय भानगड आहे. तर जनरली सांगायचं झालं तर कॉलेज आणि ब्रँच म्हणजे ऑप्शन वाटण्यासाठी तुमच्याकडनं ऑप्शन फॉर्म घेतला जातो. जवळजवळ 350 कॉलेजेस आहेत, त्याच्या ब्रँचेस बघितले तर असे कितीतरी ऑप्शन्स होतात, हजारो. तर मग ह्या जागा वाटप करताना तुमचा चॉईस काय आहे तो मागितला जातो. तुमच्या चॉईसनुसार तुमच्या मेरिट नंबरला अवेलेबल असलेल्या जागा, म्हणजे मेरिट नंबरला एक जो आहे, पहिल्या मेरिटला मेरिट यादी तुम्ही बघितली असेल, जिथं आपण सीट मॅट्रिक्स पण बघितला की Maharashtra कॅन्डिडेटमधून कोणत्या सीट भरणार आहेत, ऑल इंडियामधून कोणत्या भरणार, दोन मेरिट लिस्ट आपण बघितले, JNKचं सोडून द्या, तो वेगळा प्रकार आहे. तर आता Maharashtra कॅन्डिडेटची जी मेरिट लिस्ट आहे त्याच्यामध्ये जो टॉपला पहिला आहे तर त्याला जे ॲप्लिकेबल सीट्स आहेत Maharashtra तले, तर सगळे सीट त्याच्यासाठी अवेलेबल असणार आहे. तो जो ऑप्शन मागेल तो त्याला मिळेल पहिला. त्याच्यानंतर जसे खाली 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 मेरिट नंबर येतील आणि तशा जागा संपत येतील आणि मग तुमच्या मागणीच्या जागा ह्या सिस्टीमला करण्यासाठी किंवा हे वाटप करण्यासाठी आपल्याकडनं आपले ऑप्शन्स घेतले जातात. मग सिस्टीम चेक करते की आपल्या मेरिट नंबरला या पूर्ण Maharashtra मध्ये जागा किती शिल्लक आहेत, त्यात तुम्ही मागितले किती आहेत. म्हणजे आता काय होईल, जेवढ्या मागितल्या आपण तेवढ्याचीच आपण निवड करणार आहोत आणि मग तुमच्या मागणीनुसार शिल्लक जागांचा हा विचार करून तुम्हाला जागा दिली जाते. सिस्टीम चेक करते की तुम्हाला ओपनमधून कोणतं ऑप्शन मिळतं आहे, तुमची कॅटेगरी असेल तर कॅटेगरीमधून कोणतं मिळतं आहे, तुमच्याकडे TFWS असेल तर TFWSमधून कोणतं मिळतं आहे, तुमचं EWS असेल तर EWSमधून कोणतं मिळतं आहे. आणि या सगळ्यांचा विचार करून सिस्टीम तुमचं सगळ्यात जे टॉप ऑप्शन असेल ते तुम्हाला अलॉट करते. समजा एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या ओपनमधनं त्याला 10व्या नंबरचा ऑप्शन मिळतं आहे, EWSमधून 12वं मिळतं आहे आणि ऑल इंडिया कोट्यातनं त्याला तिसरं ऑप्शन मिळतं आहे, तर तुम्हाला ॲटोमॅटिकली तिसरं ऑप्शन अलॉट होणार, कारण तिसरं तुमचं सर्वोच्च आहे आणि तुमचा सीट टाईप असेल ऑल इंडिया. हे आपण समजून घेतलेलं आहे. आता विद्यार्थ्याला त्याच्या आवडीची यादी मग काय केली मागितले जाते की तू बाबा तू सांग तुला काय हवं आहे, जर तुझ्या मेरिट नंबरला ते अवेलेबल असेल तर आम्ही देऊ, आणि त्याचा तू क्रम दे की मला पहिले हे आवडीचं, त्याच्यानंतर दुसरं ते आवडीचं, तिसरं आवडीचं, आणि असा उतरता क्रम तुम्हाला देत चालायचा आहे.
आणि हाच खरा ऑप्शन फॉर्म आहे. ऑप्शन फॉर्म भरताना तुम्ही कोणत्या क्रमांकावर कोणतं कॉलेज ठेवता याला खूप महत्त्व असतं. कसाही भरून चालत नाही. नुसती गर्दी केली म्हणजे नुसती तुम्ही लिस्ट जमवली कॉलेजची आणि दिली टाकून असं चालत नाही. तुमचा प्राधान्यक्रम ज्याला आपण म्हणतो ऑप्शन क्रमांक, हे फार महत्त्वाचा असतो. ही काय फक्त कॉलेजची यादी नाही आहे, ही तुमची पसंती यादी हे लक्षात ठेवायचं आपण. आपली पसंती सगळ्यात टॉपला ते सगळ्यात चांगलं आवडतं तुमचं आहे, 2 नंबर त्याच्या खालचं, त्याच्या खालचं, त्याच्या खालचं, असं करत करत तुम्हाला खाली जायचं आहे, हे लक्षात ठेवा. 1 नंबरला दिलेलं कॉलेज ही तुमची सर्वोत्तम निवड आहे आणि त्याच्यानंतर तसा उतरता क्रम आपण देत जाणार आहोत. आणि म्हणून ही सिस्टीम काय करते, 1 नंबरला ज्याचा ऑप्शन मिळालं ते ॲटो फ्रीज होऊन जातं, कारण 1 नंबरशिवाय ह्याच्यापेक्षा दुसरं तुम्हाला या सिस्टीममधून काही मिळणार नाही, तुमचं सर्वोच्च तुम्हाला मिळालं, म्हणून ते ॲटो फ्रीजची पद्धत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु तुमच्या फायद्याचा आहे. मी व्ह्यूसाठी हे करत नाही, मी कधीही सबस्क्राईब करा म्हणत नाही, लाईक करा म्हणत नाही, पण तुमच्या फायद्याचा आहे म्हणून सांगतोय. हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला जिथपर्यंत नॉलेज घ्याल तिथपर्यंत घ्या, बाकी सोडून द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विषयाकडे येऊया आपण. त्यामुळे ऑप्शन फॉर्म भरताना आपल्याला खूप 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 काळजी घेणं गरजेचं आहे. कोणत्याही क्रमांकावर कोणतंही मोघम कॉलेज ठेवून चालणार नाही, त्याने तुमच्या पूर्ण करिअरची वाट लागू शकते. किंवा तुम्ही इंजिनिअरिंगलाच जाणार असाल, पहिल्यापासून तुम्ही इंजिनिअरिंगच ठरवलं असेल, Maharashtra तलेच कॉलेज, तुम्ही MHT CETमध्ये पार्टिसिपेट झाला याचाच अर्थ तुम्हाला Maharashtra तले कॉलेजेस हवेत, म्हणूनच तुम्ही MHT CET दिली आणि आता तुम्हाला त्या सिस्टीममधलं सर्वोच्च भेटायलाच पाहिजे, यात काही गैर नाही. पण त्याच्यात आपण चूक केली तर तो प्रॉब्लेम होईल. आता ऑप्शन फॉर्मसाठी मग काय तयारी करायला पाहिजे, हे झालं आपण ऑप्शन फॉर्म कळलं आपल्याला की हे ऑप्शन फॉर्म म्हणजे काय, नुसतं भरायचे नाहीत कॉलेज, तर आपल्याला कॉलेजचा पसंतीक्रम द्यायचा आहे, आपल्या आवडीचं कॉलेज वरती ठेवायचं. बरं, आवडीचं कॉलेज जरी असलं एखादं, पण त्याची आपल्याला आवडीचं कॉलेज म्हणजे आपली आवड, आपल्या हातातले मार्क, बाजारात गेल्यानंतर आपल्या हातातल्या पैशाच्या म्हणजे मोलाचीच वस्तू आपल्याला मिळाली पाहिजे. मग आपल्याला ती माहीत जरी नसली तरी आपल्याला ती माहिती करून घ्यायची आहे. म्हणजेच तुमच्या हातात जे तुमचे मार्क्स आहेत त्या मार्काला उत्तम, त्या मार्काला क्लोज होणारं, त्या मार्काच्या जवळपास जाणारं, त्याची पूर्ण व्हॅल्यू तुम्हाला देणारं कॉलेज तुम्हाला निवडायचं आहे. मला 90, 95, 98% आले, पण मी रामभाऊ शामभाऊ आमच्या गावाकडचंच कॉलेज घेतोय, याचा अर्थ असं की ठीक आहे, तुम्हाला ते आवडत असेल, तुमचे काही बाकीचे काही त्याला पॅरामीटर लागत असेल ओके, परंतु याचा अर्थ असा की तुम्ही तुमचे पूर्ण मार्क वापरले नाहीत. ज्या विद्यार्थी कॅटेगरीचे आहेत आणि ज्यांना ओपनची सीट अलाउट होते, म्हणजे बघा आता असे प्रश्न येतील आपल्याला पुढे, तुम्ही ज्यावेळेस तुमची Allotment बघाल, तुमची कॅटेगरी आहे OBC, पण तुम्हाला सीट मिळालं आहे ओपन, ह्याचा अर्थ असा झाला की तुम्ही कॅटेगरीचा उपयोग केलाच नाही, तुम्ही ओपन असतात तरी तुम्हाला ती सीट मिळाली असती. याचा अर्थ OBCमधून तुम्हाला अजून बेटर सीट मिळू शकते. असं होऊ शकतं की तुम्हाला ती कट ऑफनुसार बेटर मिळेल, बेटर आहे, परंतु ती तुमच्या विचारानुसार बेटर नाही आहे, तो तुमचा कॉल झाला. परंतु असं व्हायला नको की नंतर कळालं आपल्याला, अरे यार मला ही सीट मिळाली पण मला तर माझ्या मार्कवर तर अजून हे फलानं फलानं कॉलेज चांगलं होतं ते मला मिळालं असतं, असं व्हायला नको. म्हणून पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला जमा करायची. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मार्कानुसार क्लोज झालेले आणि आपल्याला पसंत असलेल्या अशा कॉलेजेसची यादी तुम्ही बनवली असेल. आता बनवायला वेळ नाही, आता तुम्ही बनवली असाल ऑलरेडी. ती यादी तुम्ही बनवलेली आहे. मागच्या वर्षी जे Cutoff तुम्ही बघितलेत, फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे. तुमचा मेरिट नंबर मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना तुमच्या मार्काला जो मेरिट क्रमांक होता त्याच्यापेक्षा कदाचित 1,500-2,000 तुम्ही खाली आलेला असाल, मीडियम खाली खाली मुलांमध्ये, परंतु तुम्ही त्याच्याप्रमाणे बनवली असेल मेरिटप्रमाणे आणि ती यादी तुम्ही तुमच्याजवळ ठेवली असेल. आता गरजेप्रमाणे आणि कटऑफप्रमाणे, गरजेप्रमाणे तुमची काय रिक्वायरमेंट आहे, प्रत्येक विद्यार्थी वाईज रिक्वायरमेंट वेगळी असते, त्याच्यामुळे एकच माणूस सगळ्या विद्यार्थ्याची ऑप्शन फॉर्म बनवू शकणार नाही. विद्यार्थ्याला आपल्या पसंतीप्रमाणे, आपल्या गरजेप्रमाणे आणि तुमच्या नियोजनाप्रमाणे तुम्हाला तुमचे कॉलेजेस आणि त्याचे Cutoff ह्याचा योग्य मेळ लावून त्याचा पसंतीक्रम द्यायला लागेल. तुम्ही जर 10 कॉलेज काढले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, आणि तुम्ही 1 2 3 4 5 6 असे त्यांचा क्रम लावला, परंतु 10व्या नंबरला दिलेलं कॉलेज हे ते टॉपचं आहे, त्याला पर्सेंटाईल जास्त लागतात तिसऱ्या नंबरपेक्षा कॉलेजच्या, त्याला 10 नंबरला टाकून काहीच उपयोग होणार नाही. हे आपल्याला लक्षात घ्यायला हवे. पसंतीक्रम आपल्याला लावून घ्यायचा आहे. तुमच्या यादीतील कॉलेजची पूर्ण माहिती जाणून घ्या. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, यादीत कॉलेज आलं म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, ते कुठे आहे, काय लोकेशन आहे, ॲक्रिडेशन आहे का नाही, त्या कॉलेजच्या ब्रँच ॲक्रिडेटेड आहेत की नाही आहेत, फी किती आहे, कोणत्या लोकेशनला आहे, त्यांच्या साईटवर दिलेली प्लेसमेंटची माहिती किती खोटी आहे, हे सगळी माहिती तुम्हाला पाहिजे. हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. हॉस्टेल आहे की नाही, ठीक, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती झाल्याशिवाय आपण यादीत कॉलेज घ्यायचं नाही. पहिल्या राऊंडला एक उत्तम कॉलेज हातात ठेवून मग बेटरमेंटला जाण्याची योजना ही सर्वोत्तम योजना आहे, ही असावी. हे माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं मत याच्यापेक्षा वेगळं असू शकतं. तुमची गरज, शेवटी काय महत्त्वाचं आहे, तुमची गरज, तुमचे गुण आणि तुमचं आवडतं कॉलेज आणि त्यांचा Cutoff यांची योग्य सांगड घातली तरच आणि तरच तुम्ही या सिस्टीममधून बेस्ट घेऊ शकाल, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे जाऊया आपण, की आता बऱ्याच वेळेस काही विद्यार्थी कॉमन मिस्टेक करतात, त्याबाबत आपण थोडीशी चर्चा करूया. दरवर्षी, आणि हे दरवर्षी मी सांगत असतो, असं काही नाही, मागचे तुम्ही व्हिडिओ बघितले तर सेम रिपीट चाललंय, पण तरीही विद्यार्थी या व्हिडिओच्या खाली सुद्धा अशा कमेंट्स करतील की ज्या या व्हिडिओ बघितल्यानंतर यायला नाही पाहिजे. मित्रांनो, पहिलंच ऑप्शन चुकीचं देऊ नका, कारण या सिस्टीममध्ये असं आहे, पहिल्या राऊंडला दुसऱ्या राऊंडपासून नियम बदलले, ते आपण जेव्हा दुसरा राऊंड येईल त्यावेळेस आपण इत्थंभूत त्याच्यावर चर्चा करणार आहोत.
पहिल्या राऊंडला पहिलं ऑप्शन दिलं की ते ॲटो फ्रीज होणार आहे, म्हणून पहिलंच ऑप्शन रामभाऊ शामभाऊ असं कोणतंही द्यायचं नाही जे माहीत नाही. जे तुम्हाला सर्वोच्च पाहिजे तेच द्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जे सगळ्यात आवडतं आहे तुमच्या यादीमध्ये बघा की ते मागच्या वर्षी किती कट ऑफला झालेले ते कॉलेज, आणि तुम्ही जर एखादं कॉलेज खाली घेतलं असेल तर पुन्हा स्वतःच्या मनाला विचारा, हे कॉलेज एवढ्या जास्त कट ऑफला झालं होतं क्लोज, आणि मग याला आपण खाली ठेवून काय उपयोग आहे? त्याला खाली ठेवणार असाल तर न ठेवलेलं बरं, कारण ते टेस्ट होणारच नाही. पुढे आपण बघणार आहोत ती काय भानगड आहे. त्याच्यामुळे आता पहिल्यांदा पहिला मुद्दा थंब रूल हा ठरवायचा आहे आपल्याला. पहिलं ऑप्शन हे बेस्ट आणि बेस्टच पाहिजे, कारण पहिलं ऑप्शन आपलं ॲटो फ्रीज होणार आहे. पहिलं ऑप्शन मिळालं तर ते घ्यायलाच लागणार आहे, पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकणार नाही. कमी दर्जाचं कॉलेज हे पहिल्याच ऑप्शनला द्यायचं नाही, ह्या थंब रूल हा नेहमी लक्षात ठेवायचा. लक्षात ठेवा, जर पहिलं ऑप्शन तुम्हाला तुमचं नको असलेलं मिळालं तर संपला विषय, पुढच्या राऊंड तुम्ही खेळू म्हणजे जाणारच नाही, तुम्ही त्याला तुम्ही जाऊ शकणार नाहीत. पुढच्या राऊंडला तुम्ही बॅन होणार, फक्त तुम्हाला मग इन्स्टिट्यूट लेवललाच परवानगी मिळणार आहे. पहिलं ऑप्शन व्यवस्थित द्यायचं आहे, पहिलं ऑप्शन टॉपचंच द्यायचं आहे, बस. पुरेसे ऑप्शन द्या. बरेच विद्यार्थी काय करतात, तुम्ही इतकी मेहनत घेतली आहे CETसाठी आणि मग ऑप्शन फॉर्मसाठी तुम्ही मेहनत का नाही घेते? काहीतरी मित्राचा बघितला ऑप्शन फॉर्म, ते मला दे रे, मला पण दे रे कॉलेज, आणि त्याची इंटरेस्ट वेगळा, त्याची गरज वेगळी, आणि आपण त्याचे ऑप्शन किंवा 2-4 ऑप्शन दिले, कमी ऑप्शन दिले तर काय होईल? कदाचित असं होईल कमी ऑप्शनमुळे की तुमच्या मेरिटप्रमाणे नसतील ऑप्शन, तुम्हाला कॉलेज मिळणारच नाही. जर तुम्ही दिलेले थोडेसे ऑप्शन असतील आणि ते न मिळण्यासारखे असले मिळणारच नाही. मिळण्यासारखे असतील तरच तुम्ही ऑप्शन द्या. बरं, मिळण्यासारखे असले जर ते घेण्यासारखं नसेल तर असंही होऊ शकेल. हां, तुमचा एक पर्टिक्युलर फ्रेम ठरलेली नाही आहे, 4च कॉलेज आणि ह्या 4च ब्रांच, बस संपला विषय. तितकं तुमचं असेल, तुमचे मार्क तसे असतील आणि तेवढेच तुमचे 4 कॉलेजवर फोकस असलं काही प्रॉब्लेम नाही, 4च ऑप्शन द्या, नो प्रॉब्लेम, तुमची कन्सेप्ट क्लिअर आहे. परंतु असं मला माहीतच नाही हे कॉलेज कुठं आहे आणि ही काय ब्रँच कोड काय ते मित्रांनी दिलं, असं व्हायला नको. तुम्ही जे करणार आहात ऑप्शन फॉर्ममध्ये हे तुम्हाला पक्कं माहीत पाहिजे की मी हे ऑप्शन 1 नंबरला का दिले, 2 नंबरला का दिले, 3 नंबरला का दिले, 4 नंबरला का दिले आणि मी एवढेच ऑप्शन का दिलेत, ह्या तुमच्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. म्हणून सांगतो, पुरेसे ऑप्शन आपल्याला आपल्या गरजेप्रमाणे देणे गरजेचं आहे. तुमची गरज किती हे प्रत्येक विद्यार्थ्यांवर वेगवेगळे अवलंबून आहे, तुमच्या तुमच्या गरजेप्रमाणे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, पुरेसे ऑप्शन द्या, कॉलेज मिळेल असे ऑप्शन द्या, हे माझं फक्त इथं म्हणण्याचं. चला, पुढच्या चुकीचा प्राधान्यक्रम हा एक मोठा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे. ह्या चुका दरवर्षी सगळ्या कोर्सेसला होतात की चुकीचा प्राधान्यक्रम दिला जातो. आता चुकीचा प्राधान्यक्रम म्हणजे काय? तुम्ही एक इथं उदाहरण दाखवले, मी दाखवले की मी 4 कॉलेजची लिस्ट काढली, पण 4 कॉलेजची लिस्ट करून काय केलं, मी माझ्या मार्कापेक्षा कमी मार्कावर क्लोज होणार कॉलेज 1 नंबरला टाकलं, माझ्या मार्कापेक्षा जास्त मार्कावर क्लोज होणार पण जवळचं वर टाकलं, माझ्या मार्कावर क्लोज होणार कॉलेज मी 3 नंबरला टाकलं आणि टॉपचं कॉलेज 4 नंबरला टाकलं. मला सांगा, इथं जर COP तुम्ही टाकलं 4 नंबरला आणि इथं टाकलं तुम्ही रामभाऊ श्यामभाऊ, तर मला तुम्ही सांगा ह्या ऑप्शनचा काहीच उपयोग नाही, कारण हे टॉपचं कॉलेज हे टॉपला क्लोज होतं, ह्याला टॉपलाच जायला पाहिजे.
प्राधान्यक्रम हा चुकायला नको, त्याच्यामुळं प्राधान्यक्रम असला पाहिजे. टॉपचं कॉलेज, त्याच्यापेक्षा थोडं खालचं कॉलेज, त्याच्यापेक्षा थोडं खालचं कॉलेज आणि तुमच्या मार्कांपेक्षा वरचं आणि तुमच्या मार्कांसोबत मागच्या वर्षी क्लोज झालेले पण तुम्हाला हवे असलेले, इथं सब्जेक्ट टू आहे, तुम्हाला हवे असलेले तुम्ही जाऊ शकणार आहे तुमच्या आवडीच्या ब्रँचवाले, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, माझ्या मार्काला क्लोज होतं आहे, परंतु जर माझे मार्क कमी असतील तर मला ठरवायला लागेल की हे हे कॉलेज मला मिळू शकतात माझ्या मार्काप्रमाणे आणि मी तिथे जाणार आहे का, ही पूर्ण माहिती घेऊन मग आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे. प्राधान्यक्रम हा फार महत्त्वाचा असतो. प्राधान्यक्रम देताना आपल्याला विचार करून द्यायचा आहे, चार चार वेळेस विचारायचं आहे, मी या कॉलेजला इथे का ठेवलं आहे, मी ह्या ब्रँचला इथे का ठेवलं आहे, मी हा ऑप्शन इथे का दिलं, हे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. प्राधान्यक्रम तपासायचा आहे. दुसरं जरी कोणी तुम्हाला मदत करत असेल भरायला, बरेच लोक ते याच्याकडे देऊन, ज्यांनी फॉर्म भरला म्हणजे आता कॅफेवाल्याने फॉर्म भरला होता तुमचा, म्हणून ऑप्शन फॉर्म पण त्याच्याकडे देऊ नका. ऑप्शन ही फॉर्म ही काय पटकन काम उरकून फेकून देण्याची अशी नाही आहे. दुसऱ्या माणसाला ज्याच्या तुम्हाला तुमची आवड माहीत नाही, काय माहीत नाही, त्याला सांगतोय हां ही घे कॉलेज, बरेच जण असतात कॉलेजची ही यादी घे, हे पुण्यातले, हे नाशिकचे, हे मुंबईचे, हां हे दे दे टाकून. अरे पण ह्यातलं कोणतं कुठे, काय कुठे, त्याचे मार्क कुठे बसतात, हे सगळं आपलं आपल्याला बघायचं आहे. म्हणून तुम्ही कुणाची मदत घेणार असाल तर नक्की घ्या, काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही तुमचे ऑप्शन नक्कीच तपासून बघा. मिळू शकणारे कॉलेज फार खाली टाकले तर मिळणार नाही. हा विद्यार्थ्यांचा बराच गैरसमज असतो की मी 50-60 ऑप्शन काढलेत, पण जे मला मिळते ते जर मी अगदी 50-60 नंबरला टाकलं तर कॉलेज ते सिस्टीम काय करेल, फक्त 25च बघेल, असं काही नाही आहे. तुम्ही जेवढे ऑप्शन टाकाल, जेवढे टेस्ट होत खाली खाली जाणार आहे मेरिटप्रमाणे, तसेच कॉलेज टाकले तर तुमचे सगळे ऑप्शन तुमचे टेस्ट होत जाणार आहे आणि मग जिथं तुम्ही बसताय तेच तुम्हाला ऑप्शन मिळेल. हे म्हणजे तुम्ही त्या क्रमाने दिला व्यवस्थित तर तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज मिळू शकतं. नुसती यादी भरायची म्हणून ऑप्शन फॉर्म आपल्याला भरायचा नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा अजून एक सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मनात ठरवून घ्यायचं की जिथं जायचं नाही ते कॉलेज आपल्या यादीत अजिबात टाकायचं नाही. ज्या गावाला जायचं नाही बिलकुल रस्ता विचारायचा नाही. एखादं कॉलेज असेल तुम्हाला तिथं जायचंच नाही तर ते आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये चुकूनही आलं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. कारण मिळाले ना खूप अडचण होती. आतासुद्धा आता ठीक आहे, डिप्लोमाचे स्टुडंट तर हे आहेत, त्याच्यामुळे त्यांना आता डिप्लोमाची Process तुमच्या अगोदर आत्ता झाली, तर ते विद्यार्थी बरेच असं त्यांना असं होतं की ते कॉलेज मिळालं आहे, ॲटोफ्रीज झाले, पण ते नको आहे, आता मला दुसरं पाहिजे होतं, असं नाही चालणार. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं. इतकी तुम्ही मेहनत घेतलेली आहे CETसाठी, 2 वर्ष तुम्ही मेहनत घेतली आहे, तर आता तिचं तुम्हाला योग्य व्हॅल्यू तुम्हाला तुमच्या मार्काप्रमाणे योग्य कॉलेज ब्रँचचं कॉम्बिनेशन मिळायलाच हवं आणि ते आपल्या केवळ ऑप्शन फॉर्मच्या गफलतीमुळे जायला नको. माझा एवढाच हेतू आहे. जिथं जाऊ शकू असेच तुम्हाला यादीत घ्यायचे आहे. आणि मग तुमचं जसं आपण ठरवलं की एक बेटर ऑप्शन घ्यायचे, एक साधारण ऑप्शन घ्यायचे, बेटरला जायचे, पुन्हा बेटरला जायचे, किंवा एक बेटर घ्यायचे अजून त्याच्यावरच्या कॉलेजला जायचं, ही तुमची स्ट्रॅटजी असेल, काही अडचण नाही, पण त्याप्रमाणे तुम्हाला ऑप्शन द्यायला हवेत. एकच कॉलेजच्या सर्व ब्रँच एकाखाली एक बरेच विद्यार्थी घेत असतात, तर तीही चुकीचा, एकदम चुकीचा हा एकदम चुकीचा प्रकार आहे. असा ऑप्शन फॉर्म कधीच भरायचा नसतो. मला COEP खूप आवडते म्हणून COEPचं कॉम्प्युटर टाकणार, IT टाकणार, सिव्हिल टाकणार, इलेक्ट्रिक टाकणार, मेकॅनिकल टाकणार, मॅट्रिक्स टाकणार, तिकडे ते डिझाईन टाकणार, काय असेल ते सगळ्या ब्रँच टाकून देणार. असं करायचं नाही, कारण तुमचा इंटरेस्ट ह्या सगळ्यात आहे का? कॉलेजमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून ब्रँच तुम्ही सोडू नका. कॉलेज 4 वर्षासाठी आहे, तुम्हाला ब्रँच तुमची जीवनभरासाठी आहे. तर तुम्हाला तुमचा इंटरेस्ट त्या ब्रँचमध्ये जीवनभरासाठी आहे, तेव्हा तुम्ही जर कॉम्प्युटरला जाणार असाल तर कॉम्प्युटरच्या जवळपासच्याच ब्रँच म्हणजे कॉम्प, IT, फार फार तर AIDS, AIML असे त्याला पूरक ब्रँचेस फक्त विचार करायचा. डायरेक्ट इलेक्ट्रिकल त्याच्यानंतर ऑप्शन टाकायचा नाही. कॉम्प्युटर माझं आवडतं आहे, IT माझं आवडते, पण माझं COEP आवडते म्हणून सिव्हिल पण मध्ये घोसाळ, असं करू नका, हे लक्षात ठेवा. तर असे विद्यार्थी करतात. ठीक आहे, तुम्हाला जर असे विद्यार्थ्याचं असेल की नाही मला काही भेटलं तरी तेच कॉलेज पाहिजे, त्याची कन्सेप्ट क्लिअर असेल तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. परंतु तुमचा इंटरेस्ट कॉम्प्युटरमध्ये आहे, मग मेकॅनिकल तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये यायलाच नको. किती भारी कॉलेज असलं तर नको आहे मला, हे तुमच्या लक्षात. आणि ह्याचा Cutoff वेगवेगळा असतो. ह्यांच्या कॉम्प्युटर IT नंतर दुसऱ्या कॉलेजचं कॉम्प्युटर IT close होत असणार आहे, मग इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल किंवा अजून खालचे कोर्सेस जे नवीन सुरू असं होत असणार आहे, हे तुम्हाला चेक करायला लागणार आहे. मग ते ऑप्शन टाकायला लागणार आहेत. जर तुम्ही कॉम्प्युटर IT तुम्हाला टाकायचं तर कॉम्प्युटर IT COEP, मग व्हिजिट यायला पाहिजे. इथं सिव्हिल तुम्ही ह्यांचं टाकलं, इंटरेस्ट बघा. तर हा अप्रोच चुकीचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याचं जर हेच तसं असेल, त्याची पहिल्यापासून इच्छा तशी असेल तर ठीक आहे, परंतु मला आवडते कॉम्प IT पण केवळ COEP मला पाहिजे म्हणून मी मेकॅनिकल टाकतोय किंवा इलेक्ट्रिकल टाकतोय किंवा अजून दुसरं काही टाकतोय, हे चुकीचं आहे. असं करायला नाही पाहिजे. हा एक चुकीचा अप्रोच विद्यार्थी करतात, तर असं करू नये, ही एक माझी तुम्हाला विनंती राहील. समांतर कोर्स आणि ब्रँचचा जरूर विचार करायला पाहिजे. मला कॉम्प्युटरचा ताप ना, तर याच मागच्या स्लाईडवरती आपण बोललो की मला कॉम्प्युटरला जायचं आहे, पण नुसते सगळ्या कॉलेजचे मी कॉम्प्युटर्स बघू का टॉपच्या किंवा जे माझ्या हिशोबाने बसतात ते, तर एक चांगल्या कॉलेजमधलं तुम्हाला एखाद्या कॉलेजच्या कॉम्प्युटरच्या एखाद्या कॉलेजचं IT तिथं चांगलं असतं, तर हा तुम्हाला विचार नक्कीच करायला पाहिजे. तर त्या कॉलेजच्या किंवा जसं आपण ऑप्शन फॉर्ममध्ये उदाहरण दाखवलं की कॉलेज 1 कॉम्प्युटर, कॉलेज 1 IT मी टाकलं, कॉलेज 2चं कॉम्प्युटर, कॉलेज 1चं AIDS, कारण ह्या कॉलेजचं AIDS ह्याच्या ITपेक्षा बेटर मला वाटतंय, मी टाकलं आणि त्याचा मागच्या वर्षीचा Cutoff ही जास्त होता आणि यावर्षी AIDSचा Cutoff तर अजून वाढण्याची शक्यता आहे. सगळे लोक AIDS AIDSच करतायत, त्याच्यामुळे AIDSचा Cutoff थोडासा वरती जाण्याची शक्यता यावर्षी नक्कीच आहे. मग याप्रमाणे तुम्ही ऑप्शन देऊ शकता. मग कॉलेज 2चं ह्याचं IT मी इथे खाली टाकणार, त्या कॉलेज 3चं कॉम्प्युटर, कारण ह्याच्या IT ह्याच्यापेक्षा बरं आहे, बरोबर. मग कॉम्प्युटर नाही भेटलं मला तिथं तर मी कॉलेज 2चं इथलंच AIDS बघेल, मग याचा IT टाकेल. हा अर्थात हा तुमचा चॉईस असतो, तुमचा कॉल असतो, पण ॲटलिस्ट तुम्ही ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म क्रिएट करता त्यावेळेस तो क्रम असा असायला हवा, हे फक्त मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, बाकी तुमची इच्छा.
आणि आपण नक्कीच कॉम्प्युटर तुमची जायची इच्छा आहे, कॉम्प्युटर तुमचा आवडीचा कोर्स आहे, तर ITचा विचार करायला काही हरकत नाही, AIDS विचार करायला काही हरकत नाही जर तुमचा इंटरेस्ट असेल तर. बरेच विद्यार्थी समांतर आरक्षणाचा किंवा त्यांना लागू असणाऱ्या सुविधेचा फायदा घेत नाहीत, वापर करत नाहीत, घाबरतात. असं करू नका. जर तुम्ही TFWS, EWS किंवा बाकीच्या गोष्टीला तुम्ही इलिजिबल असाल तर नक्कीच त्या ऑप्शनचा तुम्हाला फायदा घ्याल. हे बघा, ऑल इंडिया कोट्यासाठी वेगळे ऑप्शन द्यायची गरज नसते, EWSसाठी वेगळे ऑप्शन द्यायची गरज नसते. सिस्टीम ती चेक करते तुम्ही त्या कोट्यात असाल, पण TFWचे ऑप्शन्स वेगळे असतात. तर जर तुम्ही त्या कोट्यात असाल तर नक्कीच त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. जेवढे तुमच्याकडे Documents असतील, जेवढ्या कोट्यामध्ये तुम्ही बसतात तेवढ्या कोट्याचा फायदा नक्कीच घ्यायला पाहिजे. असं नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मग मी ह्या कॅटेगरीमध्ये, तर मी फक्त त्याच कॅटेगरीमध्ये, थोडक्यात SBCवाल्यांना असं की नाही आता असंही आरक्षण दिसत नाही आहे, OBCमधल्याच राहिलेल्या काही 2% जागा मिळतील, मग ते फक्त तेवढ्याच मला ग्राह्य धरला जाईल, ओपनमध्ये मग नाही त्याच्यापेक्षा ओपनच करतो, असं काही नसतंय. सगळे विद्यार्थी हे ओपन टू ऑल आहे. ह्या जागा ओपनच्या जागा ह्या ओपन टू ऑल असतात, त्या फक्त ओपनसाठी नसतात. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल काही काही टॉप कॉलेजच्या तुम्ही आता Allotment झाले की लिस्ट उघडून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला OBC अगदी NTVJचे विद्यार्थीसुद्धा ओपनचे सीट त्यांना मिळते, कारण त्यांच्या मेरिटनुसार त्यांना मिळत असते. ओपनमध्ये सगळेच म्हणजे तुमची सिस्टीम सीट अलॉट करताना पहिल्यांदा तुमचा ओपनमधूनच विचार करते, नंतर कॅटेगरीजमधून विचार करते. त्याच्यामुळं असं काही करायचं कारण नाही. जेवढ्या तुम्हाला फायदे घेता येतील किंवा जेवढ्याला तुम्ही इलिजिबल आहात नक्कीच त्याचा विचार करायला पाहिजे. ऑप्शन फॉर्म स्वतः भरा, स्वतः तयारी करा, हे माझं कळकळीचं सांगणं आहे. जरी तुम्हाला त्यातलं काही कळत नसेल आणि जरी तुमच्या क्लासवालेच सर सगळं करत असतील, बऱ्याच जणांचं असं आहे की जिथे त्यांनी क्लास केले, CETचे क्लास केले, तेच सर लोकं सगळं करतात, तरी तुम्ही स्वतः चेक करा काय काय ऑप्शन्स दिले, सरांनी यादी दिली म्हणून तशीच टाकून नाही द्यायची, तर हे ह्या नंबरला का घेतोय आपण. तुम्ही नक्की मदत घ्या दुसऱ्यांची, काही प्रॉब्लेम नाही. फक्त स्वतःची तुमची जी ऑप्शन फॉर्मबाबतची जो दृष्टिकोन आहे तो क्लिअर ठेवा की मी हे कॉलेज 1 नंबरला का टाकले, 2ला का टाकले, 3ला का टाकले, सरांनी सांगितलं म्हणून नाही टाकलं, तर तुम्ही समजून घ्या ते का टाकले आणि म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंडला त्याचा फायदा होईल. आणि चुकीचे ऑप्शन पडले तर पुढच्या राऊंडला एक राऊंड व्हायला जाईल. असं काही नाही पुढच्या राऊंडला तुम्ही फ्रेश ऑप्शन फॉर्म भरू शकता, असं काही नाही की पहिल्या राऊंडचाच ऑप्शन फॉर्म पुढचे 4 राऊंड राहणार आहे, असं काही नाही. दर राऊंडला तुम्हाला व्यवस्थितप्रमाणे नवीन फॉर्म भरायला मिळेल, काही प्रॉब्लेम नाही. बऱ्याच ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरताना फसवणूक होण्याच्या घटनासुद्धा घडतात. एखाद्या तुम्ही कॉलेजला गेला तर ते त्यांचंच कॉलेज देऊन टाकतात 1 नंबरला ॲटोफ्रीज करायला, तर असंही होऊ नये. तुम्ही नक्कीच मदत घ्या, मदत घेण्याबाबत काही कुणाचा हे नाही, फक्त तुम्ही तुमचे ऑप्शन तुम्ही नक्कीच तपासून बघा, एवढंच माझं म्हणणं आहे. आता पहिल्या राऊंडसाठी जनरली आपली रणनीती कशी असली पाहिजे हे माझं पूर्णपणे पर्सनल मत आहे, सगळे विद्यार्थी याला सहमत असतीलच असं नाही.
जास्तीत जास्त चांगले ऑप्शन आपल्याला काढायचे आहेत. हे बघा, तुमच्या मार्काच्या वरचे सगळे ऑप्शन तुम्ही जाऊ शकणार, काढले तरी चालतं, काही अडचण नाही. पण तुम्हाला फोकस करायचे तुमच्या मार्काच्या खाली क्लोज झालेले आणि तुमच्या मार्काच्या जवळ क्लोज झालेले. माझी जर 17,000 रँक असेल तर 17,500पर्यंत, 18,000पर्यंत मी वरच्या आणि 16,900, 800पर्यंतचे कॉलेज मी काढेल, मी जिथं जाऊ शकतो असे त्यांच्या ब्रँचेस काढेल, सगळ्यांचे Cutoff लावेल एका एक्सेल फाईलमध्ये, त्यांना मी व्यवस्थित कट ऑफनुसार लावून घेईल. मला अंदाज येईल मागच्या वर्षी कोणता कॉलेजचं कोणता कोर्स कितीला क्लोज झाला होता आणि मग यावर्षी मला ते हवे असेल तर कसे ऑप्शन्स द्यायला पाहिजेत, हे चित्र लगेच स्पष्ट होईल. आणि त्याच्याप्रमाणे मग मी काय करेल, पहिल्या राऊंडला एक चांगला ऑप्शन माझ्या हातात घेईल आणि मग त्याच्या वरच्या ऑप्शनसाठी मी अगदी पुढच्या 300-400 रँकपर्यंत वर जाण्याचा मी प्रयत्न करेल. 4 ऑप्शन 3दा बेटरमेंट होऊ शकते तुमची, दुसऱ्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला आणि चौथ्या राऊंडला. तर मग हे प्रयत्न, असा जो अप्रोच आहे हा माझ्या दृष्टीनं योग्य आहे की एक ऑप्शन तुमच्या हातात ठेवा, नंतर बेटरमेंटला जा आणि एक एक पायरी वर चढत जा. कारण बेटरमेंटबाबतच्या ज्या मनात शंका आहे तुमच्या, त्याच्यावर आपण पहिला राऊंड झाला की त्याच्यावर आपण चर्चा करणारच होतो की what is betterment काय आहे, बेटरमेंटचे नियम काय आहेत, त्याबाबत आपण इथे चर्चा करू. मागच्या 1-2 वर्षापूर्वी त्याच्यावर मी सगळी चर्चा केली. नियम गेले 3-4 वर्ष काही बदलले नाही फारसे, त्याच्यामुळे ते व्हिडिओ जर रेफर केले तर चालेल किंवा आपण नव्यानेही त्याच्यावरती चर्चा करणार आहोतच. तुमच्या मनातल्या काही शंका आपण आता जाता जाता डिस्कस करूया. पहिला ऑप्शन भेटला तर ॲटो फ्रीज होईल, Admission घ्यावेच लागेल आणि पुढील फेरीस तुम्ही पात्र असणार नाहीत. ही तुमच्या मनातली जी हे आहे ती क्लिअर करून घ्या की पहिला ऑप्शन भेटला तो ॲटो फ्रीज होणार आहे, Admission घ्यायलाच लागेल, पुढचे सगळ्या राऊंडपासून तुम्ही बाद होणार. पहिले ऑप्शन सोडून इतर मिळाले तर तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता किंवा फारच आवडलं तुम्हाला ते सीट तर तुम्ही सेल्फ फ्रीज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कमीत कमी एक ऑप्शन आपल्याला द्यायचा आहे, जास्तीत जास्त 300 ऑप्शन्स तुम्ही देऊ शकता. ऑप्शन फॉर्म भरून तो कन्फर्मसुद्धा करायचा आहे, नुसतं ऑप्शन फॉर्म भरून चालणार नाही, तुमचा OTP ना तो कन्फर्मसुद्धा करायचा आहे आपल्याला. महाविद्यालयाचे ऑप्शन देण्यापूर्वी तुम्ही त्याची फी किती आहे, ठिकाण किती आहे, असं नको व्हायला की मला माहीतच नाही ते कॉलेज जरा पुण्याच्या खूपच बाहेर आहे, असं नको व्हायला. तर ते तुम्ही गोष्टी सगळ्या इन्फॉर्मेशन घ्या अगोदर आणि मगच ते ऑप्शन तुम्ही टाका. बदललेले नियम दुसऱ्या राऊंडमध्ये हे काणा एक्स्ट्रा झाला जातं, माफ करा त्याच्याबाबत. तर दुसऱ्या राऊंडपासून आहेत, या राऊंडला तो पहिलाच ऑप्शन ऑटोफ्रीज होणार आहे, जुनाच नियम आहे. दुसऱ्या राऊंडपासून आपल्याला ॲटोफ्रीजचे नियम बदलतील, तर आपण मग त्याबाबत त्यावेळेस चर्चा करू. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून तुम्ही सावध राहायला हवं. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया इथे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, मी नक्कीच प्रयत्न करेन त्यांचे उत्तर देण्याचे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.